आज आपण डिझायनर ब्लाऊज बनवलेले आहेत आणि हे डिझायनर ब्लाऊजचं हे 3 ब्लाऊज आहेत आणि हे आपण 2 दिवसात शिवलेले आहेत, कारण ह्याला खूप वेळ लागतो. अतिशय किचकट काम आहे हे डिझाईन तर खूपच याला तर अर्धा दिवस लागलेला आहे. खूप किचकट आहे आणि नवीन डिझाईन आहे. ज्यावेळेस आपण नवीन डिझाईन बनवतो त्यावेळेस थोडंसं खूप त्याला एफर्ट्स टाकावं लागते, काय कसं होईल ते सगळं पाहावं लागतं. तर ह्याला असा खूप वेळ लागलेला आहे, जवळजवळ अर्धा दिवस. पाहायला खूप सोपं आहे पण बनवायला थोडंसं अवघड आहे आणि यूट्यूबवर अख्ख्या यूट्यूबवर नसलेलं हे डिझाईन आहे. हे असं आपण बनवलेलं आहे, अतिशय सुंदर असं हे डिझाईन आहे आणि नक्कीच आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच न्यू न्यू डिझाईन तुम्हाला मी दाखवत राहणार आहे आणि माझे जेवढे ब्लाऊज झाले तेवढे मी तुम्हाला दाखवते. तर चला तर पाहूया सर्वात पहिलं ब्लाऊज, एकदम परफेक्ट न्यू डिझाईन. याला आपण हे थोडंसं पाहू शकता, इथं शो बटन लावलेलं आहे आणि याचं आपण फुल तयार करून केलेलं आहे. तर अतिशय सुंदर असं हे आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. आणि हे आपण हे जी डिझाईन आहे आपण हे कट करून डिझाईन केलेलं आहे आणि ह्यालासुद्धा हे आपण एक्स्ट्राचं कट केलं आणि ह्या प्लेट्स दिलेल्या आहेत आणि यापासून आपण हे सुंदर असं डिझाईन बनवलेलं आहे. अतिशय छान हे असा व्ही आपला व्ही कोन गळा आहे आणि हे वन टक्स ब्लाऊज आहे, खूप छान बसतं वन टक्ससुद्धा. तर असं हे आपलं न्यू डिझाईन आहे. आता हे ब्लॅक ब्लाऊज आहे आणि याचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, पाहू शकता. हे पण खूप सुंदर असं तयार झालेलं डिझाईन आहे, पाहू शकता. याची दोरी बनवायलाच खूप वेळ लागतो, कारण खूप बारीक अशी आपण ही दोरी बनवलेली आहे आणि दोरी बारीक बनवल्यामुळं ब्लाऊजला लुक असं खूप छान येतं. आणि याला आपण शो बटन दिलेलं आहे आणि ही पण अशी न्यू डिझाईन आहे. थोडंसं आपण स्वतः एफर्ट्स टाकल्यामुळं हे न्यू न्यू डिझाईन आपल्याला बनवता येतात. तर नक्कीच आवडलं असेल तर लाईक शेअर करायचं आहे आणि कसं वाटलं तर कमेंट्स करून सांगायचं आहे. कटोरी ब्लाऊज आहे आणि सिवलेस ब्लाऊज आहे. तर याचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. अतिशय छान असं हे आपलं ब्लाऊज आहे आणि तुम्हाला जर आवडलं असेल तर याचा नक्कीच स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि तुमच्यासाठी हे डिझाईन सुंदरसं डिझाईन हे तुम्ही बनवू शकता. अतिशय सुंदर असं हे डिझाईन आपलं तयार झालेलं आहे आणि कोणत्याही साडीवर चालणारं हे असं ब्लॅक कलर आहे, त्यामुळं तुम्ही एक्स्ट्राचं ब्लाऊज शिवून ठेवू शकता. तर चला आता हे तिसरं ब्लाऊज आपलं हे काठापदराच्या साडीचं ब्लाऊज आहे आणि याला आपण जो वन साईड काठ होता त्या काठाचा उपयोग करून आपण हे डिझाईन बनवलेलं आहे. अतिशय छान हे डिझाईन झालेलं आहे आणि याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड आहे, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. इथं आपण एक बो दिलेला आहे आणि हे दोरी लटकन दिलेलं आहे छान असं. आणि इथं शो बटन लावल्यामुळं खूपच असं गेटअप आलेलं आहे. तर असा हे वन साईड लेसचा उपयोग आपण हे गळ्यासाठी केलेला आहे आणि असा विकट दिलेला आहे. आणि याची बाही तर खूपच सुंदर आहे, एकदम छान अशी बाहीला लुक दिलेला आहे. आणि हे न्यू अशी ही डिझाईन आहे, पाहू शकता. खूप छान हे डिझाईन झालेलं आहे. आपण ह्या प्लेट्स दिलेल्या आहेत, पाहू शकता. तर हे अतिशय छान हे अशा प्लेट्स देऊन आपण ही बाही आपण बनवलेली आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता. अतिशय छान असं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे काठापदराच्या साडीवरचं. आणि हे कटोरी ब्लाऊज आहे, पाहू शकता. कटोरी ब्लाऊज सुंदर असं समोरचा गोलगळा आणि हे आपलं डिझाईन न्यू असं हे डिझाईन आहे. तर कसं वाटलं कमेंट्स करून सांगायचं आहे. अतिशय छान असं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे, पाहू शकता. तर असे होते हे तीन ब्लाऊज आपले. तर नक्कीच तुम्ही आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अतिशय छान असे हे ब्लाऊज आहेत, तिन्ही पण खूप सुंदर सुंदर ब्लाऊज आहेत, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचा आहे. आणि तुम्हाला काय तुमचे डिझाईन म्हणजे तुम्हाला जर तुमच्या ब्लाऊजची कटिंग हवी असेल तर तुमच्या ब्लाऊजची साईज द्यायची आहे, तर नक्कीच तुम्हाला तुमच्या ब्लाऊजची कटिंग करून दाखवेल. तर चला इथंच व्हिडिओ संपूया, पुढच्या व्हिडिओची तयारी करूया. Thank you, धन्यवाद.